या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
धावत्या लोकलमध्ये दररोज अनेक घटना घडत असतात. मात्र मुंबईच्या राम मंदिर स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर असं काही घडलं की सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. मुंबईच्या धावत्या लोकलमध्ये एका गर्भवती महिलेला प्रसूती वेदना सुरू झाल्या. राम मंदिर रेल्वे स्थानकावर मेडिकल सुविधा नसताना विकास बेद्रे या तरुणाने महिलेला मदत केली आणि महिलेने व्हिडिओ कॉलच्या मदतीने बाळाला जन्म दिला. त्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होते. विकास बेद्रे या तरुणाने तात्काळ डॉक्टर मैत्रीण देविका देशमुख यांना व्हिडिओ कॉल केला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय अनुभव नसतानाही विकासने यशस्वीरित्या महिलेची प्रसूती केली. झालं असं की एक गर्भवती महिला बुधवारी रात्री पावणे एकच्या सुमारास गोरेगाव रेल्वे स्थानकावरून मुंबईकडे लोकल ट्रेनने प्रवास करत होती. त्यावेळी अचानक तिला तीव्र प्रसूती वेदना सुरू झाल्या. डब्यातून प्रवास करणारा विकास दिलीप बेद्रे या तरुणाने लोकलची इमर्जन्सी चेन ओढली. प्रवाशांनी तात्काळ महिलेला राम मंदिर परिसरात उतरवलं आणि मदतीचा हात पुढे केला. विकास बेद्रे याने तत्काळ डॉक्टर देविका देशमुख यांना व्हिडिओ कॉल केला आणि झालेली घटना सांगितली. डॉक्टर देविका देशमुख यांनी तात्काळ मार्गदर्शन केलं आणि प्रसूतीची संपूर्ण प्रक्रिया सांगितली. त्यानंतर डॉक्टर देविका देशमुख यांनी विकास बेद्रे यांना मार्गदर्शन केलं आणि महिलेने बाळाला जन्म दिला. दरम्यान घटनेनंतर रेल्वे प्रशासनाने आई आणि बाळाला तातडीने वैद्यकीय उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आलं. त्यानंतर आता आई आणि बाळ दोघेही सुखरूप असल्याचं पाहायला मिळत आहे. विकास बेद्रे यांनी दाखवलेल्या धाडसामुळे सध्या त्याचं कौतुक होताना पाहायला मिळत आहे.